आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर उभारण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला दगड मारून अवमान केल्याचा प्रकार आज सायंकाळच्या सुमाराला घडला आहे. यामुळं आंबेडकरी तरुण खवळले आणि त्यांनी शहरात आंदोलनाला सुरुवात केली. कुणीतरी माथेफिरू समाजकंटकांनी हे कृत्य केलं असून यामुळं संपूर्ण शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. संविधान स्तंभाचा अवमान झाल्याचं कळताच आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमा होत शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद केली. त्याचबरोबर रास्ता रोको देखील केला आहे. शहरातील सुमारे दोन तास संपूर्णपणे वाहतूक व्यवस्था खोळंबली होती. तर संविधान स्तंभावर दगड फेकणाऱ्या माथेफिरूला आंबेडकरी युवकांनी पकडून त्याला चांगला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी, अपर पोलीस अधीक्षक, तहसीलदार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सन्मानपूर्वक पुष्पहार अर्पण केला. त्यामुळे वातावरण बऱ्यापैकी निवळलं. तर आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं उद्या परभणी बंदची हाक देण्यात आली आहे. हा रास्ता रोको सुरू असतानाच या ठिकाणी एक रुग्णवाहिका येताच युवकांनी तात्काळ या रुग्णवाहिकेला रस्ता करून दिला. तर उद्याच्या परभणी बंदमध्ये व्यापाऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांनी केलं आहे. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, परिस्थिती संपूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती देत अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं आहे. बांगलादेशात होत असलेलं हिंदूंचं धार्मिक उत्पीडन आणि मानवाधिकारांचं हनन तात्काळ स्वरूपात बंद करण्यासाठी तसंच येथील अल्पसंख्याक हिंदूच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवाचं संरक्षण करण्याबाबत केंद्र सरकारनं ठोस पावलं उचलावीत या मागणीसाठी परभणीत आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं शनिवार बाजारापासून मुख्य रस्त्यानं जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला व पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सकाळपासून शहरातील बाजारपेठही बंद ठेवण्यात आली. या मोर्चामध्ये आमदार राहुल पाटील, आनंद भरोसे, केदार खटिंग, बाळूगुरू आसोलेकर, स्वामी मोक्षतिलक मुनी, इस्कॉनचे धनंजय पुरी, पुरुषोत्तम महाराज झाडगावकर, राजकुमार भांबरे, शंकर देशमुख, माधव घोडके, अद्वैत चैतन्य, बाळासाहेब जाधव, व्यंकट शिंदे, सुरेश भुमरे, जे बी गिरी यांच्यासह आंतरराष्ट्रीय कृष्णामृत संघ इस्कॉन, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय दशनाम गोसावी समाजोन्नती मंडळ, अधिवक्ता परिषद, व्यापारी, सुवर्णकार संघटनेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मोर्चाच्या समारोपानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मागण्यांचं निवेदन पाठवण्यात आलं.
देशाचे रक्षण करणारे सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधी संकलन दोन हजार चोवीसचा शुभारंभ आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. देशाच्या सुरक्षेसाठी प्रसंगी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सैनिकांप्रती आपण सर्व कृतज्ञ आहोत. त्यामुळे सैनिकांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी उभारल्या जाणाऱ्या ध्वजदिन निधी संकलनात योगदान देणं नागरिकांचं कर्तव्य आहे. प्रत्येकानं ध्वजदिन निधी संकलनात आपलं योगदान अवश्य द्यावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, शिक्षणाधिकारी आशा गरुड, तहसीलदार संदीप राजापुरे आदींसह माजी सैनिक, सैनिकांचे कुटुंबीय व जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिराचं संरक्षण, बांगलादेशात स्थित हिंदू समाजाच्या सर्व धार्मिक स्थळांचं संरक्षण आणि मंदिराचं संरक्षण करण्यासाठी भारत सरकारनं कठोर शब्दामध्ये बांगलादेश सरकारला आपल्या भावना कळवून तात्काळ योग्य ती पावलं उचलण्यास आग्रह करावा यासह इतर मागण्यांसाठी आज जिंतूरच्या तहसील कार्यालयावर सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. लाल सेनेच्या वतीनं आज जागतिक मानवी हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर स्मशानभूमीच्या मागणीसाठी मसन आंदोलन करण्यात आलं. देशात आज मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत. देशाला सुपर पॉवर इंडिया बनवण्याचं स्वप्न आहे, त्या दिशेनं आपण वाटचाल करतोय. असं असतानाही ग्रामीण भागातील मातंग दलित समाजाला मयतांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा नसावी ही आपल्यासाठी लाजीरवाणी बाब आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांकडून निवेदनाद्वारे विविध मागण्या करण्यात आलेल्या आहेत. त्यात पालम तालुक्यातल्या चाटोरी येथील मांग समाजाची स्मशानभूमी मुक्त करून पायाभूत सुविधा देण्यात याव्यात व तसंच खळी येथील स्मशानभूमीची देखील महसुली अभिलेखात नोंद घेऊन पायाभूत सुविधा द्याव्यात आदी मागण्या करण्यात आल्या. बुद्धगया इथं जॉयफुल जर्नी चॅरिटेबल ट्रस्टद्वारा आयोजित केलेल्या दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात आलं. यामध्ये तीन चाकी सायकल, ब्लँकेट, खाद्यसामानासह इतर जीवनोपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हाती आंबेरे, प्रसिद्ध अभिनेते Gagan Malik, joyful journey charitable ट्रस्टचे संस्थापक जॉय चावला व थायलंड, मलेशिया, सिंगापूर येथील भंते व मान्यवरांची उपस्थिती होती. राष्ट्रीय मूल्यांकन परिषदेच्या नॅक बेंगलोरच्या केंद्रीय समितीच्या वतीनं परभणीच्या श्री शिवाजी इंजिनिअरिंग महाविद्यालयाला नुकतीच बी श्रेणी प्रदान करण्यात आली. सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद समितीनं उच्च शिक्षणाची गुणवत्ता सुधारावी तसंच महाविद्यालयाची भौतिक व गुणात्मक प्रगती व्हावी यासाठी नॅक समितीच्या वतीनं महाविद्यालयाचे मूल्यांकन केलं. या संदर्भात तपासणी पथकानं महाविद्यालयाचे एकूण कामकाज व्यवस्थापन आदी बाबींचं मूल्यमापन करून महाविद्यालयाला बी श्रेणी दिली आहे. परभणी जिल्ह्यातील अभियांत्रिकीचं शिक्षण देणारी नॅकचा बी दर्जा प्राप्त एकमेव महाविद्यालय हे आहे. नॅक मूल्यांकनात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद पाथरीकर, समन्वयक एस एस सिद्दीकी आदींनी काम पाहिलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आज जागतिक मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं देशव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. परभणी जिल्हा काउन्सिलच्या वतीनं जिल्हाधिकारी कचेरीवर निदर्शनं व धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी comrade Madhuri Kshirsagar, comrade Abdul, comrade Omkar Pawar, Shivaji Kadam, Prasad Gore, Sandeep Solunke, Azhar, Devidas Kharat, Mitesh Sukre, Satish Maske आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस येथील पत्रकार सचिन सोनकांबळे यांना पुणे येथील साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व सर्च फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला आहे. राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार पत्रकार सचिन सोनकांबळे यांना आठ डिसेंबर रोजी पुण्यातल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात देण्यात आला. या राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. केंद्र सरकारकडून सीसीआय मार्फत ताडकळस येथील जिनिंगवर कापूस खरेदी सुरुवात झाली असून सात हजार चारशे एकाहत्तर या दरानं खरेदी होतीये. ताडकळसह पंचक्रोशीतील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सभापती बालाजी रुद्रवार यांनी केलं आहे. नऊ डिसेंबर रोजी ताडकळस येथील जे आर कॉटन या ठिकाणी सभापती रुद्रवार व उपसभापती अंकुश शिंदे यांच्या शुभहस्ते कापूस खरेदीचा शुभारंभ झाला. शासनाकडून मिळणारी मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरिता बँक खात्याचे आधार प्रमाणीकरण म्हणजेच केवायसी करण्याची अट घालण्यात आली आहे. परंतु त्याकरिता खासगी आधार प्रमाणीकरण केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची लूट होतीये. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन पेडगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या संगणक विभागाकडून शेतकऱ्यांकरिता केवायसी करण्याची सुविधा देण्यात आली आहे, मोफत देण्यात आली आहे. याकामी पेडगाव ग्रामपंचायत कार्यालयातील सामाजिक कार्यकर्ते गजानन डागे, संगणक सहाय्यक ज्ञानेश्वर खेडकर, सहसहाय्यक गौरव सूर्यवंशी, ग्रामविकास अधिकारी नितीन पवार, तलाठी भारत ढवळे, ग्रामपंचायत कर्मचारी शेख शफीक यांच्यासह गावातील सुशिक्षित तरुण स्वतःहून मदत करत आहेत.
जिजाऊ ज्ञानतीर्थ प्राथमिक माध्यमिक व छत्रपती शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय मानवत रोड इथं तेरा डिसेंबर रोजी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामरावजी लोहट यांच्या वाढदिवसानिमित्त याही वर्षी रामरावजी लोहट जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचं हे दहावं वर्ष आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या वक्तृत्व स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्थेचे सचिव तथा मुख्याध्यापक प्राध्यापक नितीन लोहट यांनी केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्नित असलेली डिजिटल मीडिया परिषद आगामी काळात आता जोमानं कामाला लागणार असून मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या आदेशानुसार आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात महत्त्वपूर्ण बैठका घेत डिजिटल मीडिया परिषदेच्या नवीन जिल्हा कार्यकारिणी करण्यासाठी निर्णय घेणार असल्याचं मत डिजिटल मीडिया परिषदेचे प्रादेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी व्यक्त केले. धर्मापूर येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा माजी विद्यार्थी परशुराम मुरलीधर केजभट याची नुकतीच सीमा सशस्त्र दलामध्ये नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना आपल्या महाविद्यालयाला स्नेहभेट दिली. याप्रसंगी परशुराम केजभटचं ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. आपल्या जवानांच्या गणवेशामध्ये त्यांनी संस्थेतील सर्व शाखांमध्ये भेट देऊन तेथील वर्ग पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या जुन्या आठवणी सांगून आपल्या यशापर्यंत झालेला प्रवास अत्यंत दिलखुलासपणे व्यक्त केला. ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या हस्ते परशुराम केजभट यांचा सत्कार करण्यात आला. तसंच संस्थेच्या सचिव प्राचार्य शीतल सोनटक्के यांनी त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन केलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.